योगिता, काय चाललंय?
जेवण चाललंय.
काय आहे जेवण आज?
आज जेवण आहे ते जरा.
हे काय आहे?
हे आहेत आपले केळ्याची काप, कच्च्या केळ्याची.
केळ्याची? अच्छा.
हम्म. हे केळ्याची कापं केलेली आहेत आणि ह्याची recipe हवी असेल तर माझा आजपासून नवीन चॅनल जो आहे, जो चालू केला, बंद केला होता, आज चालू केला आहे परत, तर त्याच्यावर जाऊन ही recipe तुम्ही पाहू शकता.
अच्छा, आणि ह्याच्यावर सोबत?
त्याच्यासोबत आता मी करते डाळखीचडी.
अच्छा.
डाळखीचडी म्हणजे एक असंच मसाले भात टाईप करते.
तर आणि बाकीचं?
बाकीचं काय नाही आज.
मसाले भात.
मसाले भात की डाळखीचडी, काय खाणार?
डाळखीचडी कर मस्तपैकी.
डाळ खिचडी करते, चला.
चला, पौष्टिक.
थोडीशी मुगाची डाळ.
चेंज बिंज केलं आताच कामावरून आल्यामुळे. आणि आता कितपर्यंत झाली प्रोसेस तुझी, काय चालू आहे?
प्रोसेस काय, खिचडी फोडणीला घातलेली आहे, डाळ खिचडी. बघा, आपली मुगाची डाळ, कांदा, टॅमॅटो घालून अशी एक खिचडी त्या फोडणीला घातली. आता त्याला कड येऊ देत, मग तुम्हाला ताटात काढून दाखवते.
ओके, आज आमच्याकडे हेच आहे. आणि आता बघू, या डाळखीचडी केळीची कापं आहेत.
काय हो, त्यासोबत ध्रुविका खालती फ्रेंडकडे आहे, तिला जायचं आहे बड्डेला.
ध्रुविका ध्रुविका कुठे गेली आहे? बड्डेसाठी त्रिशाच्या.
हा, तर आता ती अजून तरी कुठे बघते, तिला खालती मैत्रिणीकडे खेळते.
हां, मग त्यामुळे ती आता आणि खिचडी किती पत खाते बघूया.
जरा घरात ध्रुविका आता काय जेवण, कारण का ती त्या बड्डेला काहीतरी खाऊन येणार. मग आम्हाला काय खिचडी वगैरे आम्ही खातो.
ठीक आहे, मग भांडी घासते आता योगिता. चला, आता आपण थोड्या वेळ भेटू. खिचडी सगळ्यांनी जेवायला. आता बघ, खिचडी तयार झालेली आहे आणि मी आणि योगिता बसलेलो आहे.
आई.
केळीची कापं आहेत आणि थोडी कोबीची भाजी आहे सकाळची. आणि ही आहे आईनी तळलेले लसूण आहेत. आईने तळले लसूण आहे ना.
हम्म.
आणि योगिता इकडे बसली आहे, मी बसलो आहे, योगिता आणि मी बसलो आहे. आणि ही बघा बाबू आली आहे. बाबू काय आणलं?
काय घेऊन आली? अरे बापरे,
आले बापले, बाबू जेवण घेऊन आली. काय दिलं जेवण? बिर्याणी.
बस आता हात
अय हात धुणे, केक कापायच्या.
मग येऊन खा.
आता इकडे बिर्याणी घेऊन आली. वरती बड्डे होता त्रिशाचा है ना योगिता. तर आता आपण खिचडी टेस्ट करूया.
खिचडी बिर्याणी.
खिचडी बिर्याणी, बिर्याणी आहे, खिचडी आहे. खिचडी खाऊन बघूया.
मीठ कमी.
छान झालं, पण मीठ कमी आहे. ओके, तर या जेवण सगळे. हे बघा, योगिताने बनवलेलं लोणचं आहे. कसलं लोणचं बनवलं ग?
हे मिक्स मिरची, कैरीचं हे बघा.
अच्छा, हे बघा मिरची आहे, कैरी आहे आणि मला काय घातली? मला मिरची घातली तू?
हम्म.
हा, मिरची आहे वाटतं. दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही मिरची आहे. मिरची आपण योगिताला देऊया, मला नको देऊ.
हम्म.
हां, आणि मी आता इकडे बघूया इकडे काय आहे. हे कैरी आहे बघा, कैरी दिसते, कैरी आहे. मी कैरीचं लोणचं केलं आहे. चला, हे केलं होतं, याची recipe नाही टाकली ना तू? नाही ना?
पण दाखवली.
तिला सांगितलं होतं recipe करायला. चला आता आम्ही जेवून घेतो. मग मगाशी मी कट केला होता, पण आता हिने लोणचं सांगितलं तर मी पुन्हा एकदा चालू केला. तर या सगळ्यांनी जेवायला. हे बघा, लाईट लावून दाखवतो. ही कैरी आहे, हे सगळं आहे. आणि हे बघा, हे लोणचं योगिताने बनवलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. चला जेवून घेऊया. चलो. अरे भूत म्हणजे मला वेगळी घाबरते. बापरे बापरे बापरे, हे मला भीती वाटते. हो ए मम्मा बोलवते. चला.